नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज देशभरात सर्वत्र प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातही त्यात तसाच उत्साह जाणवत होता. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी पोलीस परेड ग्राउंड ग्राउंडवर ध्वजाला वंदन केलं आणि मान्यवरांचा गुणगौरव पण केला. त्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पण त्यांनी घेतली आणि आगामी दोन महिन्यासाठी कुठली कामं करायची, कुठल्या कामासाठी काय निधी याचं पण त्यांनी यात घोषणा केली होती. काल ते धाराशिव जिल्ह्यात पालकमंत्री झाल्यानंतर प्रथमच आले होते. आल्यानंतर त्यांनी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं आणि सायंकाळी धाराशिवच्या बस स्थानकाला भेट दिली, तेथील कामाची पाहणी केली आणि तिथं आढावा बैठक पण घेतली. आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यासाठी पन्नास नवीन बस आपण देत आहोत अशी घोषणाही केली. आणि त्या त्यानंतर त्यांनी धाराशिव ते मुंबई आणि धाराशिव ते बोरिवली या दोन नवीन या दो दोन मार्गावर नवीन बसचा शुभारंभही त्यांच्या हस्ते झाला. आज शहरातील पवनराजे कॉम्प्लेक्स येथे गेल्या पंचवीस वर्षापासून जो प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन होतं, तर ध्वजवंदनाचाही कार्यक्रम पार पडला. माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ अंदुभैया राजे निंबाळकर, पांडुरंग शिंदे, गणेश शिंदे हे यावेळी उपस्थित होते. पवनराजे आणि त्यांचे त्यांच्या कारचे ड्रायव्हर समद काजी या दुहेरी हत्याकांडाची सुनावणी आता नियमितपणे सुरू आहे. परवा डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे वकील यांनी आरोपी म्हणून माझे अशील डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांचा या दुहेरी हत्या हत्याकांडाशी काही एक संबंध नाही असा त्यांचा युक्तिवाद केला आणि एक दोन दिवसात आपण लेखी म्हणणंही न्यायालयासमोर सादर करू असं सांगितलं. आता यानंतर आरोपी असलेले सतीश मंदाडे आणि इतरांचे इतर आरोपींचे वकील आपला युक्तिवाद आम्ही तीस जानेवारीपर्यंत साद करूत असं त्यांनी कोर्टाला कोर्टाला आश्वासित केलं आहे. त्यामुळं आता सगळी सुनावणी पूर्ण झाल्यानंतर न्यायालय किती दिवसात या दुहेरी हत्याकांड प्रकरणी निकाल देतं याकडं धाराशिव जिल्हावासियांचं लक्ष लागून राहणार आहे.
गेल्या दो दीड महिन्याच्या पेक्षा जास्त काळापासून रामलिंग अभयारण्य धाराशिव जिल्ह्यातील दोन तीन तालुके आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात पाहुणचार घेणारा साडू वाघ सध्या भूम तालुक्यातील सुकटा म्हात्रेवाडी या परिसरात असल्याची खात्रीलायक माहिती वन विभाग पण देत आहे आणि तेथील नागरिकांचं पण तसंच म्हणणं आहे. मात्र हा साडू वन विभागाच्या पाहुण्यांना काही दिसून येत नाही, त्याचा माग पण त्यांना काढता येत नाही. हेही संपूर्ण धाराशिव जिल्हा वासीय आणि बार्शी तालुक्यातील जनताही पाहतच आहे. काल एका अशा अज्ञात व्यक्तीनं साडू वाघ हा सुकटा आणि म्हात्रेवाडीच्या परिसरात वावरताना त्यानं पाहिला आणि त्याची छबी त्यानं टिपली असून त्याचं साडूचं परवा कालची छबी आपण यासोबत जोडतच आहोत. एकंदरीत पाहता साडूची दहशत कायमच आहे आणि साडू आता आपला परिसर सोडून परत आपल्या मूळ ठिकाणी जाण्यास तयार नाही आणि तो वन विभागालाही दररोजच चकवा देत आहे. आता पुणे येथील वन विभागाचं टीम पण त्याचा शोध घेत आहे आणि या टीमसोबत असलेलं डॉग स्क्वॉड पण त्याचा माग काढत आहे, पण तरी तो त्यांना आपण कुठं आहोत त्याचा थांग पत्ता लागू देत नाही. याचा अर्थ त्यालाही लक्षात आहे की आपला आपल्याला शोधून आपल्याला जेरबंद करून या परिसरातून दुसरीकडे हलवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं आपणही त्यांना आपला थांग पत्ता लागू द्यायचा नाही असं साडूनं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळंच तो असा कोणाच्याही दृष्टीस पडत नाही असं एकंदरीत चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. आज आजचं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन, त्याचबरोबर विविध ह्याच्या आपण सोबत व्हिडिओ पण जोडतो. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू करो.